या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आज कोल्हापूरमध्ये काँग्रेस पक्षाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असताना आम्हाला दिसतोय. आज मी पाचगावमध्ये आलेलो आहे. तिथं आमचे दोन्ही उमेदवार जिल्हा परिषदचे सन्माननीय संग्राम पाटील असतील, पॉल रोहिणी असतील, आज यांच्या माध्यमातून प्रचाराची सुरुवात आम्ही या माध्यमातून केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं पाचगावमधले आमचे सर्व प्रमुखांच्या माध्यमातून आज भैरवनाथाचं दर्शन घेऊन आम्ही याची सुरुवात करतोय. मला विश्वास आहे, पाचगाव नेहमीच आम्हा सगळ्यांच्या मागं ताकदीनं उभा राहिलेला आहे. अनेक निवडणुकांमध्ये आम्हाला आधार देण्याचं काम पाचगावनं केलेलं आहे आणि या निवडणुकीमध्ये देखील आमच्या सगळ्यांच्यावर असाच आशीर्वाद निश्चितपणे राहील हा विश्वास मला आहे. कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक विचाराचं नेतृत्व जे आदरणीय सतीश पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहे. मला विश्वास आहे, जसं महानगरपालिकेमध्ये एक मोठी ताकद आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मागं उभा करण्याचं सर्वसामान्य लोकांनी निर्णय घेतला, तोच निर्णय आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये निश्चितपणे आणि आमच्या मतदारसंघामध्ये होणार आहे, ह्याचा विश्वास आम्हा सगळ्यांना आहे. त्यामुळे ही निश्चितपणे हा ही निवडणूक आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची बहुमतानं पाचगावमध्ये आमचे दोन्ही उमेदवार निवडून येतील.
दादा, खरं तर आपण कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून या ठिकाणी काम पाहिलं. अनेक विकास कामं या ठिकाणी आपल्या माध्यमातून झालेली आहेत. संग्राम पाटील यांच्या माध्यमातून देखील पाचगाव ग्रामपंचायतीमध्ये विकास कामं झालेली आहेत. आता जिल्हा परिषद निवडणुका आहेत, जिल्हा परिषद मतदारसंघाच्या अनुषंगाने आपलं कसं नियोजन असणार?
आज दहा वर्षांनंतर जवळजवळ ह्या निवडणुका होत्या आणि बरेच वर्षानंतर ही निवडणूक होत असल्यामुळे लोकांची उत्सुकता आहे. मी मागच्या पाच वर्षामध्ये आमदार म्हणून जेव्हा काम करत होतो तेव्हा अनेक लोकांच्या माध्यमातून मी काम करू शकलो. लोकांचा आधार मिळाला, लोकांचा प्रतिसाद मिळाला आणि आज पाचगावमध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये काम करण्याचा निर्णय आदरणीय सतीश पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. आणि मग हेच जे वचनपूर्ती होती ती पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न या माध्यमातून करणार आहोत. अनेक कामं आपल्या गावामध्ये केला. पाणीचा प्रश्न होता तो गिरगावमधून आम्ही पाणी आणण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना जिथं जिथं अडचण आहे त्या अडचणीला हो देण्याचं काम आम्ही देखील त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की लोक निश्चितपणे सत्याच्या बाजूने उभे राहतात. लोक नेहमीच एक जो ताकदीनं उभा राहतो त्या व्यक्तीच्या मागे उभा राहतात आणि कोल्हापूर जिल्ह्याचा इतिहास आहे, जी व्यक्ती खरं आहे त्या मागे उभा राहण्याची. आणि मला वाटते आमचे दोन्ही उमेदवार हे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आमच्या या पाचगावला पुढे घेऊन जाण्यामध्ये निश्चितपणे प्रयत्न करतील.
Thank you.